तुमचं एखादं काम अडलंय आणि ते व्हावं असं तुम्हाला वाटतंय का? एखादं नवीन काम तुम्ही सुरू केलंय आणि ते हमखास होण्यासाठी तुम्हाला काही उपाय हवाय का? अहो मग एक मंत्र आहे. त्या मंत्राचा जर जप केला तर तुमचं काम हमखास होणार असं ज्योतिषशास्त्र सांगतंय. कोणता आहे तो मंत्र? सांगते ऐका. ओम शिवाय नमः. मंत्र पुन्हा एकदा, ओम शिवाय नमः. हा मंत्र तुम्हाला 11, 21 किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. हा जप स्त्री, पुरुष किंवा कोणीही करू शकतं. हा मंत्र तुम्ही शिवमंदिरात जाऊनही पठण करू शकता किंवा तुमच्या राहत्या घरी सुद्धा म्हणू शकता. हा जप तुम्हाला दर सोमवारी करायचा आहे, संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. या मंत्राच्या सोबत शिव उपासकांनी पूरक स्तोत्र सुद्धा म्हणावीत, जसं की शिवाष्टक स्तोत्र. या स्तोत्राचं पठण करण्याने सुद्धा लाभ होईल. तुमचं नवीन काम हमखास होण्यासाठी आणि मनशांती प्राप्त करण्यासाठी या मंत्राचा जप नक्की करून बघा.